रेड वेल्वेट कपकेकची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. एकदम स्पॉन्जी, टेस्टी, सुंदर आणि व्हॅलेंटाईन स्पेशल असे रेड वेल्वेट केक. तर मग पाहूयात केकसाठी लागणारं साहित्य. केकसाठी आपल्याला अर्धा वाटी इतकं दही लागणार आहे. आत्ता माझ्याकडे दही अवेलेबल नाही, त्यामुळे मी इन्स्टंट दही बनवणार आहे. केक बनवताना जेव्हा आपण दही नसेल तेव्हा दुधामध्ये व्हिनेगर घालून आपण इन्स्टंट दही बनवू शकतो. आणि हे पहा, दुधामध्ये 1 चमचा इतकं व्हिनेगर मी घातलेलं आहे आणि आता 5 मिनिटं आपण याला साईडला ठेवूयात आणि तोपर्यंत पाहूयात बाकीचं साहित्य. इथे मी 1.5 वाटी इतका मैदा घेतलेला आहे, रेग्युलर वाटीचं हे माप केलेलं आहे. त्यानंतर 3/4 कप इतकी पिठी साखर, 2 टेबलस्पून इतकं milk powder. Milk powder optional आहे, पण वापरलं तर केकला टेस्ट छान येते. त्यानंतर 1 टेबलस्पून इतकं कॉर्नस्टार्च, याच्यामुळे केक छान स्पॉन्जी बनतो. 2 चमचे इतकं कोको पावडर. त्यानंतर अर्धा वाटी इतकं तेल घेतलेलं आहे किंवा बटरही तुम्ही घेऊ शकता आणि अर्धा वाटी इतकं दही. हे पहा, दही एकदम व्यवस्थित बनून तयार झालेलं आहे. आणि नंतर आपल्याला थोडंसं दूधही लागणार आहे, गरजेनुसार आपण वापरणार आहोत. रेड फूड कलर आपल्याला लागणार आहे. शक्यतो जेल बेस रेड कलर वापरा. माझ्याकडे वॉटर बेस रेड कलर आहे, तोच मी वापरत आहे, पण जेल कलरमुळे कपकेक्सना छान रंग येतो. सोबतच व्हॅनिला इसेन्स, अर्धा चमचा इतका बेकिंग सोडा आणि 1 चमचा इतकं बेकिंग पावडर. आणि आता आपण मिक्सिंग बाउलमध्ये केकसाठी बॅटर बनवणार आहोत. यासाठी सगळ्यात आधी अर्धा वाटी तेल आणि अर्धा वाटी दही आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि यामध्येच पिठी साखर घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर मी 3/4 कप घेतलेली आहे. याच्याऐवजी तुम्हाला कपकेक जर थोडे जास्त गोड हवे असतील तर तुम्ही 1 वाटी इतकं साखर पण वापरू शकता. आणि साखर व्यवस्थित विरघळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपण घालणार आहोत व्हॅनिला इसेन्स 3 ते 4 ड्रॉप्स. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स झाले की आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ड्राय इन्ग्रेडियंट्स. आणि हे सगळे आपल्याला चाळून मिक्स करायचे आहेत. Cornstarch, cocoa powder, milk powder आणि 1.5 कप इतका मैदा. इन्ग्रेडियंट्सचे डिटेल मेजरमेंट्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्येच आपल्याला घालायचं आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आणि सगळं व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करून आता आपल्याला केकसाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर थोडासा घट्ट आहे, यासाठी आपल्याला अजून थोडंसं दूध ॲड करावं लागणार आहे. पण दूध ॲड करत असताना थोडं थोडंसंच ॲड करून मिक्स करत बॅटर बनवून घ्यायचं आहे. एका वेळेस सगळं दूध घालायचं नाही आहे. आणि एकदम परफेक्ट अशी रिबीन कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपण बॅटरमध्ये दूध ॲड करणार आहोत. जवळजवळ 4-5 टेबलस्पून इतकं दूध मला एक्स्ट्रा लागलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण घालूयात रेड फूड कलर. 4 ते 5 ड्रॉप्स रेड फूड कलर घातलेला आहे. आणि आता हा कलर पण आपल्याला बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे पहा, एकदम परफेक्ट अशी रिबीन कन्सिस्टन्सी आलेली आहे. आणि आता हे बॅटर आपल्याला घालायचं आहे कपकेकच्या मोल्ड्समध्ये. कपकेकचे मोल्ड्स नसतील तर तुम्ही घरातल्या कोणत्याही वाटीमध्ये, बाउलमध्ये किंवा कागदाचे टी कप, कॉफी कप असतात त्याच्यामध्ये सुद्धा हे कपकेक बनवू शकता.
आणि मोल्ड्समध्ये बॅटर घालत असताना नेहमी अर्धा इतकंच घालायचं. आणि हे पहा, अशा प्रकारे सगळ्या मोल्ड्समध्ये बॅटर घातलेलं आहे. आणि आता हे आपण ठेवणार आहोत 10 मिनिटं आधीच प्रीहीट केलेल्या भांड्यामध्ये. हे पहा, अशा प्रकारचे एखादं मोठं भांडं, पातेलं, कढाई किंवा मोठा कुकर हा घेऊन याच्यामध्ये तळाशी तुम्ही एखादी रिंग किंवा प्लेट ठेवून त्याच्यावरती या कपकेकची प्लेट ठेवायची आहे. हे भांडं 10 मिनिटं आधी प्रीहीट करून घ्यायला मात्र विसरू नका. आणि आता कपकेक्स ठेवल्यानंतर आपण याला 20 मिनिटं बेक करणार आहोत मध्यम गॅसवरती. आपण बनवलेल्या बॅटरमध्ये मीडियम साईजचे 12 कपकेक्स बनतात, त्यामुळे आपलं अजून अर्ध बॅटर उरलेलं आहे. आणि हे बॅटर आपण अजून काही मोल्ड्समध्ये घालणार आहोत आणि हे आपण बेक करणार आहोत OTG मध्ये. OTG सुद्धा आपल्याला 150 डिग्री सेल्सिअसला 10 मिनिटं आधी प्रीहीट करून घ्यायचं आहे. आणि आता हा ट्रे आपण ठेवणार आहोत OTG मध्ये. तुम्ही सगळे कपकेक्स OTG मध्ये बनवू शकता, मायक्रोवेव्हमध्ये बनवू शकता किंवा कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. आणि हा पण आपल्याला 20 मिनिटं बेक करायचा आहे. आपले कपकेक्स इकडे बेक होतात तोपर्यंत Pramila's किचनला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी शेजारचं बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. आणि हे पहा, आपले कपकेक्स एकदम परफेक्ट बेक होऊन तयार झालेले आहेत. करेक्ट 20 मिनिटं लागतात. एकदा टूथपिकने आपण चेक करून पाहूयात. हे पहा, एकदम क्लिअर अशी टूथपिक आहे. कपकेक्स एकदम छान बेक झालेले आहेत. आणि आता आपण हे थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवू. आणि सोबतच आपले OTG मधलेही कपकेक्स बेक झालेले आहेत, त्यातलाही ट्रे मी बाजूला काढून घेतलेला आहे. आणि आता या कपकेक्सना आपण डेकोरेट करणार आहोत. त्याच्यासाठी रेग्युलर व्हिपिंग क्रीम मी घेतलेली आहे, व्हॅनिला इसेन्स घालून बीट केलेली आहे. आणि हे पहा, व्हिपिंग क्रीममुळे केक अजूनच सुंदर दिसायला लागलेले आहेत. आणि या कपकेक्समधलाच एक कपकेक तोडून त्याला मी क्रम्बल केलेला आहे, तो सुद्धा आपण या कपकेक्सवरती डेकोरेशनसाठी वापरणार आहोत. हलक्याच हाताने क्रम्बल करून घ्यायचा आहे केक. क्रम्बल केलेला केक आपण व्हिपिंग क्रीमवरती स्प्रेड करणार आहोत. पहा, अजूनच सुंदर दिसत आहेत आपले कपकेक. व्हिपिंग क्रीममुळे कपकेक्स अजूनच सुंदर दिसत आहेत आणि टेस्टीही लागतात. पण असाही हा प्लेन केकसुद्धा खूप टेस्टी बनलेला आहे. आणि हे पहा, एक कप केक मी तुम्हाला कट करून दाखवते. हे पहा, किती सुंदर जाळीदार आणि सॉफ्ट बनलेला आहे आणि तितकाच खायला टेस्टीसुद्धा बनलेला आहे. कपकेकऐवजी या बॅटरपासून सेम तुम्ही रेड वेल्वेट केकसुद्धा बनवू शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.